अहो, उसाच्या रसाची गाडी आली आहे, पिऊया? ओके, घे, आणते, थांबा. कोणात काहीतरी शॉर्टकट मारूया. आम्हाला बिगर बर्फ, हाफ हाफ दोन. घरासमोर आलाय म्हटलं मग प्यावा. आमच्याकडे घरासमोर सर्व गोष्टी येत असतात, त्याचा आनंद घ्यायचा, कुठं बाहेर जावं लागत नाही. द्या, हे घ्या पैसे, प्या, हे घ्या. म्हणजे त्याचे पैसे देऊन येते हो. पैसे देऊन आले, ग्लास देऊन येते. लहान मुलासारखंच करतात. आता हे खाल्लंय, आता मस्त उप्पीट करते रात्री जेवणात. आता बाबांचा सुद्धा हा ग्लास. चला चला, आता आणि अर्ध्या तासाने मस्तपैकी उप्पीट करूया. आजचं रात्रीच्या जेवणात उप्पीट. चला, 8:30 वाजलेले आहेत, उप्पीट करू का हो? डाळिंब काढतायत काका संध्याकाळसाठी. लाईट उपीटाची तयारी. इथे आहे थोडंसं मीठ, एक वाटी रवा, एक वाटी रवाला 2.5 वाटी पाणी घालणार आहे मी. इथे शेंगदाणे, इथे उडदाची डाळ, इथे कोथिंबीर, कांदा, ढबू मिरची, श्रावण घेवडा, बिनस, आलं, मिरची, फ्लॉवर आणि लिंबू, आणि इथे आहे कढीपत्ता. चला, तयारी केलेली आहे सगळी मस्त. आता सुरुवात करूया उप्पीट करायची. इथे आपण रवा भाजायला ठेवलेला आहे आणि इथे पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आज तुम्हाला आता हे रवा भाजता भाजता बोलते मी तुमच्याशी. आज एकानं लिहिलं होतं की पुरुष बाहेर कामाला गेले की बायका घरात थोडं काम करतात आणि एकतर मोबाईलवर बसतात, नाही तर झोपा काढतात. तर तुम्हाला हे कितपत सत्य वाटतं? खरंच बायका झोपा काढतात? काढतात का? अहो, उगाच ते काहीतरी रील्स दाखवताना असं दाखवतात की नवरा कामाला गेला, दरवाजा लावला की पहिलं ह्या रजईमध्ये जाऊन गुडुप्प होतात. अहो, हे शक्य आहे कधी? फक्त लग्न झाल्यावर काही दिवस, काही वर्ष, मूल होईपर्यंत. एकदा मूल झालं की कसं शक्य आहे हे? मूल सांभाळायचं, मुलाचं खाणं पिणं बघायचं, नंतर मूल मोठं झालं की त्याला मूल मोठं करायचं, त्याला शाळेला पाठवायचं, अभ्यास घ्यायचा, त्या बाळाचे बाहेरचे ॲक्टिव्हिटीज बघायचे, खाणंपिणं घालायचं, पुन्हा शाळेतनं आणायचं, इतर सगळी घरची कामं असतात, स्वयंपाक, पाणी, धुणं, भांडी, केर, फरशी, घर मेंटेनन्स, सगळ्या गोष्टी असतात, येणं जाणं असतं. या सर्व गोष्टी बायका करत असतात. त्या नुसत्या झोपून कसं चालेल हो? लिहिणाऱ्यांना लिहिलाय त्या नुसत्या झोपतात, शक्य आहे का? उगाच ते एखादी रील आली, त्या रीलमध्ये दाखवतात बायका झोपतात. अहो फक्त कधी माहिती आहे का, आम्ही सुद्धा झोपत होतो. नवरा कामाला गेल्यावर काय काम हो, दोघं दोघं असताना, कारण जे काय असतं ते काम आधी नवरा स्वयंपाक म्हणजे डबा घेऊन जातो, मग सगळं काम सकाळी होऊन जातं. आणि बायकांचं जर का त्याही वर्किंग असतील तर त्याही त्याच वेळेला बाहेर निघून जातात किंवा त्या घरात असतील तर मग नवरा बाहेर जाईपर्यंत टिफिन घेऊन जातो, जेवण घेऊन जातो आणि मग सगळं काम होतं. म्हणून त्या थोडीशी डुलकी काढत असतील आणि नंतर मावशी कामाला येईपर्यंत डुलकी काढत असतील असं म्हणू आपण. पण बायका झोपा काढतात हे वाक्य 100 नाही तर 200% चुकीचं आहे. एकदा मूल झालं की काहीही करता येत नाही. विश्रांती म्हणून हा प्रकार नाही स्त्रीला. अगदी कुठपर्यंत, मरेपर्यंत स्त्रीला विश्रांती नाही. मेल्यावरच ती काय एकदम विश्रांती घेत असेल तेवढी नाही. संसार हा जरी दोघांचा असला तरी सगळं सासू सासऱ्यांचं म्हणा, घराचं म्हणा, नातेवाईकांचं, सगळ्या सगळ्या गोष्टी तीच करत असते. काय भाजी आणायची काय नाही, सण वार, हिंडणं फिरणं, त्याचं मॅनेज करायचं, ते सगळं ठरवायचं, सगळं स्त्री करत असते. हो का नाही? तुम्हीच मला सांगा. अगदी आता परदेशातल्या सुद्धा आपण बघतो स्त्रिया किती कामं करतात. कोणीतरी लिहिलंय की ज्या मुली माणूस घाण्या असतात त्या परदेशात जातात म्हणे, <laughs> कारण त्यांना सासू सासरे नको असतात, सासरचे नको असतात म्हणून. आता हा रवा भाजलेला आहे मी मस्त. आता आपण इथे फोडणी करूया. आता थोडं आपण उपीटाकडे लक्ष देऊया. ती घातलेली आहे तोपर्यंत मी यामध्ये आता मीठ घालून घेते. मीठ टाकते, थोडीशी साखरही टाकू. मोहरी वाजायला लागलेली आहे. आता उडदाची डाळ टाकू. तिकडे उडदाची, थांबा जरा एक मिनिट. हां,
दूध भात
थांबा जरा, आता दूध घेतलाय, दूध संपलेलं आहे, पिशवी काढायला हवी आहे. हे साखर थोडीशी यामध्ये टाकलेली आहे मी, त्याला ते आवडते सोडावं, ओरडत बसायला त्याला फार आवडते. तर आता आपण याच्यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहेत, कांदा टाकलेला आहे, याच्यामध्ये आलं टाकलेलं आहे, मिरच्या टाकलेल्या आहेत, त्याचप्रमाणे यामध्ये ढबू मिरची सुद्धा टाकली मी आता. आता यामध्ये मी थोडासा श्रावण घेवडा टाकणार, पौष्टिक उप्पीट. आणि त्याचप्रमाणे मी यामध्ये आता फ्लॉवर सुद्धा टाकला. खूपच मस्त वास यायला लागलेला आहे, खूप छान वास यायला लागलेला आहे. याला काही जास्त शिजवत बसायचं नाही. तुम्ही कोथिंबीर सुद्धा आत्ताच टाकू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही, उलट छान वास लागतो. आता हा जो फ्लॉवर आहे ना, फ्लॉवर कांदा तर आता हा शिजलाच, फ्लॉवर आणि ढबू मिरची जी आहे ना ही रव्याच्या गरमपणाने आणि रवा शिजताना शिजतो. त्यामुळे आता आपण ऑलरेडी तुम्हाला मी म्हटलंय की यामध्ये मी मीठही टाकून घेतलेलं आहे, त्याचप्रमाणे यात मी काय टाकलेलं आहे, साखर पण टाकलेली आहे. हे आता मस्त मिश्रण आपण मिक्स करून घेऊया सगळं. खूप सुंदर वास यायला लागलेला आहे, फार छान वास यायला लागलेला आहे. तुम्ही यामध्ये आत्ताच लिंबू पिळू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही, मस्त एकदम छान लागतं. यामध्ये मी आता लिंबूसुद्धा पिळला. एका हाताने करायचं म्हणजे ही अशी पडापडी होत असते, काय प्रॉब्लेम नाही, चालायचंच. तुम्ही म्हणता स्टँड लावा, स्टँड लावला तर एका ठिकाणीच लागतो तो स्टँड, त्यामुळे स्टँड वगैरे काय मी शक्यतो लावत नाही. तर आत्ता आपण जर का त्याच्यामध्ये लिंबू पिळला ना की तो सगळीकडे लागतो. आता हे उकळलेलं पाणी आहे, हे यामध्ये आपण आत्ता मी गॅस बारीकच ठेवलेला आहे. हे पहा, उकळलेलं पाणी हे आपण यामध्ये टाकलं आणि आता उरलेला लिंबू आपण त्यात पिळून टाकू अर्धा. आणि मी एका वाटी रव्याला 3 वाटी पाणी घातलेलं आहे आणि बघा बरं कसा झालेला आहे. अजून हे शिजलेलं नाही, फक्त मी हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. 3.5 वाटी जर का पाणी घातलं असतं तर पेशंट लोकांना कसा मऊ मस्त मिळतो ना, तसा मिळाला असता. तर याच्यात आपण सर्वच मिक्स केलेलं आहे. तर आपण हे झाकून ठेवूया एक 3-4 मिनटं आणि गप्पा मारू. तर कोणीतरी मला असं लिहिलंय की ज्या मुली माणूसघाण्या असतात किंवा जे लोक माणूसघाणे असतात ते परदेशात जातात, त्यांना नको असतं कोणी, तर आणि त्यांना कामही नको असतं. तर तसं नाही आहे. बाहेर जाणाऱ्या मुलींना खूप जास्त काम करावं लागतं. आपल्या इंडियामध्ये अहो सगळ्यांना माणसं मिळतात. आता अगदी तुम्हाला सांगायचं तर आता आपल्या घरा इथे इलेक्ट्रिशियन, प्लंबर, कलर काम करायला, येऊ करायला, तेऊ करायला प्रत्येकाला माणसं मिळतात आपल्याकडे. काही आपल्याला घरात करायची जरूर नाही आहे. छोट्या छोट्या गोष्टींना आता समजा म्हातारी व्यक्ती असेल घरामध्ये, हाक मारली तर कोणीही येतं आणि ह्या सर्व गोष्टी करून देतो. म्हणजे आता समजा प्लंबर आहे आणि त्याला आपण सांगितलं माझं जरा हे एक आणखीन एक काम करा, तो प्लंबर दुसरं काम पण करतो. इलेक्ट्रिशियनला सांगितलं मला जरा गॅसचा सिलेंडर जोडून दे, तो ते पण करतो. पेंटर आहे तर पेंटर जोपर्यंत आहे तोपर्यंत छोटी मोठी आपल्याला कामाची काही टेन्शन नाही. तर हे असं आपल्या भारतात आहे. त्यामुळे कसं की बाहेर हे काहीच नाही, त्यामुळे त्यांचं त्यांना सगळं करावं लागतं. अगदी मोठी मोठी फर्निचर, आपण फक्त अगदी वॉशिंग मशीन म्हणा, बेड म्हणा, मोठी कपाटे म्हणा, या गावाहून त्या गावाला तुम्हाला शिफ्ट व्हायचं असेल तर काही प्रॉब्लेम नाही. आपल्याकडे नुसत्या सगळ्या एजन्सीज असतात, माणसं असतात. आपण दुकानात जाऊन खरेदी केलं की घरी येऊन ती माणसं सगळं आपल्याला डेमो देऊन वस्तू जागेला लावून ठेवून जातात. परदेशात काही नाही, काही नाही, काही नाही. तिथं विकत घेतलं की ते घरी आणायचं, ते घरी आणायला तो जो काय काहीतरी व्हेकल असतोच, तर ते व्हेकल बुक करायचं, मग ते त्याच वेळेला बुक झालं पाहिजे, हजार भानगडी. मग घरी आल्यावर मी आता गॅस बंद करते <clears throat> आणि घरी आल्यानंतर ते सगळं जोडायचं, कारण वेगळं जोडण्यासाठी त्याचे वेगळे पैसे घेतात. आपल्या इथेही घेतात पैसे, पण आपल्याकडे ते पैसे खूपच असे स्वस्त असतं हो, एवढं काय आपल्याला वाटत नाही. तर त्यामुळे बाहेर जे जातात की नाही त्यांनी प्रचंड काम केलं पाहिजे बाबा. त्या मुलींना असं वाटत असेल की बाबा रे, इंडियात राहून सगळ्या माणसांना <laughs> जोडून घेतलेलं परवडलं, तिकडं जाऊन एवढं काम करायचं आणि उठसूट काय करायचं, दर आठवड्याला फिरायला जायचं. शनिवार रविवार सुट्टी असते ना, तेवढं एकच त्यांना काम, शॉपिंग फिरायला जाणे, शॉपिंग फिरायला जाणे, शॉपिंग फिरायला जाणे, एवढंच त्यांचं आयुष्य. बाकी काय आयुष्यच नाही तिकडं, कारण तिथं रिलेटिव्ह नाहीत, काय नाहीत, काय नाहीत, मग त्यामुळे तसं होतं. तर आता आपलं उप्पीट झालेलं आहे. आता मस्त आपण झाकून ठेवूया बेस्टपैकी आणि चांगली वाफ दरदरून सुटू दे आणि मग आपण ते खाऊया. आता आपल्याला त्याच्यासोबत खायला डाळिंब आहे, हे काय आहेत, हे सांडगे आहेत, दही आहे त्याच्यासोबत खायला. दही तर पाहिजेच ना कंपल्सरी, कुणाला दहीभात खायचा असला तर आहे दहीभात खायला, भात आहे आणि लोणचं आहे, पूर चटणी, फुटाण्याची चटणी आहे, लोणचं आहे, सगळं आहे आता उपीटाबरोबर खायला. हे कसं झालं माहिती आहे का, कर्नाटकामध्ये असं करतात, तिथं का नाही संध्याकाळच्या वेळेला फक्त उप्पीट करतात, मग उपीटाच्या बरोबर हे असं सगळं चुटका पुटका, मग दहीभात शेवटचा उरलेला तेवढासा खातील सगळेजण. आणि त्याच्यासोबत फुटाण्याची चटणी असते, लोणचं असते, पापड असते, भरलेली मिरची असते आणि पोटभर 2-3 वेळा घेऊन उप्पीट खातात, पोटभरीचं उप्पीट खातात. म्हणजे रात्रीचं जेवण त्यांचं उप्पीट होऊ शकतं. तर आज आमचं सुद्धा उप्पीट झालेलं आहे. हा मस्त उपीटाचा बेत झालेला आहे. कसं झालं रे? एक मीठ सोडलं तर बाकीचं बरं आहे काय? तिखट मीठ छान झाले. आपण बघू. हे सेंदलण वापरलं ना मिठाचा प्रॉब्लेमच. मस्त फ्लॉवर किती छान लागायला लागला हो, मस्त. मला वाटलं कच्चा राहिलाय का काय, कारण दिसायला लागलाय पांढरा पांढरा. हा बघा असाच पांढरा दिसायला लागलाय, पण मस्त गरम फुटाणे चटणी लावून खा. फुटाण्याची चटणी, उप्पीट. आज कर्नाटकी बेत झाला है की नाही? कर्नाटकात असं ढीगभर उप्पीट करतात, बसा सगळ्यांनी खात, आणि शेवटी दहीभात. तुम्हाला पाहिजे तर भात आहे हा, दहीभात खायचा असला तर. भाकरी राहिली आज. अशा रीतीने मस्त बेत झालेला आहे.
थंडीत काय होतं, इतर सारखं खाल्लं जाते ना, मग रात्री जरा कधी कधी असं. कर्नाटकात काय करतात, उप्पीट पोहे बिन कांद्याचं असते तिथं, त्यामुळे त्यांच्या उपवासाला ते सगळं चालतं. एक उपवास करतात कुठला तरी गुरुवार शक्यतो करतात आणि त्या दिवशी संध्याकाळी उप्पीटच.